और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan Dombivli महानगरपालिका अंतर्गत प्रभाग क्रमांक 54 शास्त्रीनगर विभागात कैलासनगर आणि आसपासच्या रस्त्यांवरील मलनिस्सारण वाहिन्या तुंबलेल्या होत्या. माजी नगरसेविका वृषाली जोशी यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे तुंबलेल्या मलनिस्सारण वाहिन्यांची साफसफाई पालिकेच्या घनकचरा विभागातील कर्मचाऱ्यांनी केली व स्वच्छता कामासाठी सक्शन पंप गाडी मागवण्यात आली होती. या विभागात पावसाळ्यात पाण्याचा निचरा होत नव्हता. येथील तुंबलेल्या मलनिस्सारण वाहिन्यांमुळे विभागात अनेक समस्या झाल्या होत्या. काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे पाईप तुंबलेल्या गटाराजवळून जात असल्यानं पाण्याचाही समस्या तसेच विभागात डासांचा फैलाव मोठ्या प्रमाणात होत होता. वारंवार रणजित जोशी व वृषाली जोशी यांनी पालिका अधिकाऱ्यांशी संपर्क केला होता. अखेर पाठपुरावा केल्यानं मलनिस्सारण सक्शन गाडीच्या सहाय्याने स्वच्छता करण्यात आली. मलनिस्सारण वाहिन्यांमध्ये असलेली माती आणि कचऱ्यामुळे वर्षानुवर्षे मलनिस्सारण व्यवस्थेची साफसफाईच केली नसल्याचंही समोर आलंय. या स्वच्छता मोहिमेसाठी माजी नगरसेवक रणजित जोशी, नगरसेविका वृषाली जोशी यांच्यासह शाखा प्रमुख वैशाली पेणकर, उपशाखा प्रमुख ज्योती औटी, अश्विनी आनंद, जान्हवी बापर्डेकर आणि समस्त शिवसेना महिला आघाडी आणि कार्यकर्ते यांनी विशेष मेहनत घेतली.
नमस्कार, आता आपण इथे शास्त्रीनगर प्रभागातील कैलासनगर चौक येथे उभे आहोत. गेल्या मला वाटतं जवळपास 15 दिवसापासून कैलासनगरमधील सर्व रहिवाशांच्या माझ्याकडे तक्रारी आल्या. त्यांना अतिशय दुर्गंधीयुक्त असं दूषित पाणी येत होतं. त्याच्यानंतर आम्ही आपले पाणी पुरवठ्याचे अधिकारी उदय सूर्यवंशी सर यांच्याशी आम्ही एक दौरा केला. त्याच्यामध्ये प्रत्येक सोसायटीमधलं आम्ही दूषित पाणी घेतलं आणि ते तपासणीसाठी पाठवलं. त्याच्यानंतर आपण जे त्याचं मूळ कारण जे आहे म्हणजे आपल्याकडे ज्या मेन ड्रेनेजच्या जे असतात रस्त्यावरचे ते तुडुंब भरले असल्या कारणामुळे ह्या सोसायटींच्या जे पाण्याचे कनेक्शन हे त्यातनं पास होत असल्यामुळे त्यांना दूषित पाणी येत होतं. मग तत्काळ मी आयुक्तांची भेट घेतली आणि आपले जलमल निस्सारण अभियंता नवांगुळ साहेब यांना पत्राद्वारे तसेच आयुक्तांना पत्राद्वारे कळवलं. पण फारसा काही नवांगुळ साहेबांकडनं एवढा रिस्पॉन्स मिळाला नाही, कारण आपली KDMC ची गाडी ही पूर्ण KDMC मध्ये एकच सक्शन गाडी आहे आणि ती आपली ठाण्याला वेअरहाऊसला रिपेअरिंगला आहे असं वारंवार सांगण्यात आले. मी दररोज सकाळी 9, 9:30च्या सुमारास नवांगुळ साहेबांना फोन करून या तक्रारीचा पाठपुरावा करून आज फायनली आयुक्त महोदयांचे आणि नवांगुळ साहेबांचे मी धन्यवाद मानते की आज शास्त्रीनगर प्रभाग कैलासनगर येथे त्यांनी ही पाणी सक्शन सुपर सक्शनची गाडी पाठवून नागरिकांच्या समस्याचे निवारण करण्यास आम्हाला सहकार्य केल्याबद्दल पूर्ण शास्त्रीनगर प्रभागातील नागरिकांतर्फे मी त्यांचे धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा शास्त्रीनगर विभाग आहे. गेले मला वाटते महिनाभर हा इथे सगळी बहुतेक मॅनहोल्स म्हणजे ही सगळी चोक झाली होती आणि याच्याकरता पुष्कळ वेळा ती छोटी गाडी आली होती, पण ही मोठी गाडी काही मिळतच नव्हती. ती म्हणाले म्हणे की ती काय वर्कशॉपला पडू नये, रिपेअर करायची आहे. आता महिन्याभर ती आली आणि खरं म्हणजे मॅडमच्या अथक प्रयत्नांना यश आलं, त्याबद्दल मॅडमचा शतशः धन्यवाद. आणि याच्यापुढे सुद्धा तुम्हाला नाही तुमच्या कार्याला आमचे आशीर्वाद आहे. Don't worry. धन्यवाद. बस.
विषय असा आहे की या आमच्या प्रभागामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून पाण्याचं दुर्गंधीयुक्त पाणी येत होतं. आमच्या नगरसेविका मॅडम वृषाली जोशी यांनी आमच्याबरोबर राहून खूप प्रयत्न केल्यानंतर एक 10-15 दिवसांनी आता ही गाडी आपली आलेली आहे, सुपर सक्शन गाडी. त्याच्यामुळे आपलं गटार जी लाईन आहे ती बऱ्यापैकी साफ होते आणि आम्हाला कालपासून खरं तर पाणी चांगलं स्वच्छ यावं लागलं आहे. आणि आम्ही सर्व सोसायटीच्या मेंबरकडून वृषालीताईंचे धन्यवाद करतो आणि त्यांचे आभार मानतो.
गेले महिना ते दीड महिना झाला या विभागामध्ये अतिशय दूषित पाणी येत होतं. सगळं सांडपाणी आजूबाजूच्या बिल्डिंगमधलं पाण्याच्या लाईनमध्ये जाऊन इथे डेंग्यू मलेरियासारख्या साथीचे आजार पसरले होते. त्या संदर्भात आम्ही वृषालीताई रणजित जोशी यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी प्रचंड धावपळ करून अर्ज विनंत्या करून ही गाडी आपल्याकडे 18 टनची गाडी आणून आज इथे सक्शन करून घेत आहे. पण त्याचबरोबर आमची महापालिकेला विनंती आहे की एका गाडीने अख्खं कल्याण डोंबिवलीचं हे सक्शन होणार नाही आहे, तर याच्यासाठी कमीत कमी 3-4 गाड्या महापालिकेने उपलब्ध करून द्याव्या, ज्या कल्याणसाठी वेगळ्या आणि डोंबिवलीसाठी वेगळ्या द्याव्या, एवढंच आमचं विनंती आहे. आणि मॅडमनी जे प्रयत्न केलेत त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत आणि असेच मॅडमना आम्ही कायम सहकार्य करू आणि त्यांचंही सहकार्य आम्हाला सतत हवं आहे.
First class.
Roshni Khot, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.